काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी, मी मुद्दामून शेवटी बोललो कारण मी ठरवलेलं पाऊस पडला, सभेवर पाणी पडलं तर ते माझ्या भाषणावर पडेल, बाळासाहेबांच्या नाही. त्यामुळे बाळासाहेब थोरात साहेबांचं भाषण होणं महत्वाचं होतं. अमोल कोल्हे अमोल कोल्हेंनी आपल्या सर्वांची पाच वर्ष सेवा केली. आज खरं म्हणजे आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. मी आल्या आल्या त्यांना सांगितलं की सर्वेक्षणामध्ये तुम्ही किती पुढे आहात. अमोल कोल्हे विजयी होणार ही काळ्या दगडावरची रेघ. आता हा पाऊस पडतोय ना, संध्याकाळपासून दुसरा पाऊस पाडायला आमची विरोधक सुरुवात करतील. आणि आणि लोकांना खरेदी करण्याचं स्वप्न बाळगणारी लोक यांच्याशी आपली लढाई आहे. अशा लोकांची लढाई आहे की ज्यांनी निष्ठा, प्रामाणिकपणा, तत्व या सगळ्यांना तिलांजली दिलेली आहे. समोरच्या उमेदवारांनी देखील दोनदा पक्ष बदलून तिसऱ्यांदा या पक्षात ज्या घड्याळाच्या बाजूने जाऊन उभे राहिले त्या पक्षात जाऊन उभे राहिलेले. तत्वाचा विचाराचा काही संबंध नाही. तत्व, विचार, निष्ठा ही या मतदारसंघात लोकसभेच्या निवडणुकीत एकाच माणसाकडे आहे, ते म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. आपला माणूस आपणच मोठा करायचा असतो. जुन्नरकरांना, नारायणगावकरांना, सगळ्या तालुक्याला माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या वतीनं जेव्हा लोकसभेत अमोल कोल्हे भाषणासाठी तोंड उघडतात त्यावेळी त्या संसदेतले प्रत्येक माणूस ते काय बोलणार या उत्सुकतेने ऐकत असतात, कारण ते कधीही मोकळेपणाने इकडं आणि तिकडं बोललेले नाहीत. स्टंपवर बॉल टाकून सरकारला नामोहरम करण्याचं काम त्यांनी प्रत्येक भाषणात केलेलं आहे. देशाच्या संसदेत जाऊन तोंड उघडलं म्हणून संसद रत्न मिळाला. या देशाच्या सगळ्या प्रश्नावर ते बोलले. या मतदारसंघातील एकोणीस वीस हजार कोटीचे रस्ते मंजूर करून घेताना त्यांचं संसदेतलं काम बघूनच या मागच्या सगळ्या वरच्या लोकांनी त्यांना मान्यता दिली आणि एका चांगल्या रस्त्याच्या प्रकल्पांना मान्यता देऊन त्यांना दुजोरा देण्याचं काम केलं. आज आपण पाच वर्षाची पुन्हा एकदा सनद त्यांच्या नावाने करा.
पाच वर्षाच्या पुढच्या कालखंडात या मतदारसंघात आणखीन बरेच बदल होतील. कांद्याचा प्रश्न सुटला नाही, या मतदारसंघातले द्राक्ष असतील, बाकीचे सगळे पिकं असतील, त्या सगळ्यांचे प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या काळात उभे राहिले. गुजरातच्या कांद्याला परवानगी मिळते निर्यातीला, आपला कांदा त्यांना आठवत नाही, यातच सगळं आलं. आणि म्हणून महाराष्ट्राचा द्वेष करणारी माणसं दिल्लीत बसून चालणार नाही. आपल्याला दिल्लीमध्ये महाराष्ट्राचा द्वेष करणारी माणसं जर बसलेली असतील तर त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना बाजूला सारण्यासाठी प्रत्येक लोकसभेचा खासदार महत्वाचा आहे. बाळासाहेब थोरातही सांगू शकले असते तुम्हाला, वेळेअभावी ते बोलले नाही. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागात आम्ही जाऊन आलो. अठ्ठेचाळीस मधले उद्या मतमोजणी झाल्यावर बत्तीस ते पस्तीस खासदार महाविकास आघाडीचे मशाल, हात आणि तुतारी या तिन्ही चिन्हावर निवडून आल्याशिवाय राहणार नाही. मला आश्चर्य वाटतं, राजकारणामध्ये एखादा माणूस आपल्याला सोडून गेला की दुर्लक्ष करायचं असतं, पण त्या माणसावर व्यक्तिगत जाऊन भाषण करणे, त्याला टोकाची टीका करून त्याला समाजाच्या समोर कसा तो चुकलेला आहे दहा वेळा सांगावं लागतं का, तर तुमच्या मनातलं त्याने ऐकलं नाही म्हणून. अमोल कोल्हेंचा मी सन्मान करेन, अभिनंदन करेन, सत्कारच केला पाहिजे त्यांचा. त्यांच्यावर हा निर्णय घेण्याच्या आधी आणि नंतर एवढं प्रेशर आलं, एवढं प्रेशर आलं, एवढं प्रेशर आलं, महाराष्ट्रात दुसऱ्या कुणावरही एवढं प्रेशर आलं नाही तेवढं अमोल कोल्हेंच्यावर प्रेशर आलं. आमच्या बाजूने या म्हणून त्यांना सांगण्यात आलं. पण मला आनंद आहे की कुठल्याही प्रेशरला बळी न पडता छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा बाणा जो जुन्नरकरांनी आज नाही पिढ्यानपिढ्या दाखवलेला आहे, तोच बाणा आणि तेच रक्त अमोल कोल्हेंच्या अंगात आहे. आणि म्हणून त्यांनी स्वाभिमान दाखवला आणि पवार साहेबांच्या न्याय बाजूने उभा राहण्याची भूमिका दाखवली. आज चित्र बदललेलं आहे. महिना दीड महिन्यापूर्वी अवघड वाटत होतं, पण आता बरंच सोपं झालेलं आहे. महिना दीड महिन्यापूर्वी मी चिंतेत होतो, पण महाराष्ट्रामध्ये जसा फिरत गेलो आम्ही तसा प्रचंड उत्साह आणि प्रतिसाद लोकांनी आज द्यायला सुरुवात केलेली दिसते. बीडमध्ये आज दुपारी पवार साहेबांची सभा झाली. मगाशी थोरात साहेबांनी प्रियांका गांधींची नंदुरबारची सभा दोन तीन लाख लोक एकत्रित आलेली मला दाखवलं. या देशामध्ये जिथं जिथं विरोधकांच्या सभा होतात तिथं माणसं हजर राहतात, प्रचंड पाठिंबा देत आहे. या सगळ्याला काही कारण आहे आणि ते कारणात संविधान वाचवायचे सगळ्यांना म्हणून सगळे बाहेर पडले.
दुसऱ्या बाजूने जीएसटीची चुकीची कर आकारणी झाली आहे. इथं जनता मटन अँड चिकन सेंटर दिसतंय, Bharat mutton and chicken shop दिसतंय, ग्लोबल मोबाईल शॉपी दिसते आहे, इथं फुटवेअर दिसतंय, इथं मयूर रसवंती गृह दिसतंय. सगळ्यांना जीएसटी भरावा लागतो. तुमच्या चपलेपासून टोपीपर्यंत जीएसटी आहे. या देशामध्ये गरिबांना काही गोष्टी सोडायला पाहिजे होत्या, गरिबांना काही मोफत द्यायला पाहिजे होतं. गरिबांच्यासाठी आमचं सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं दिल्लीला. त्यावेळी या देशात वॅटचा कर आला, आम्ही चपला स्वस्त असणाऱ्या चपला कर मुक्त केल्या. कपड्यांवर आमच्या वेळी टॅक्स नव्हता, कपड्यांच्यावर, शर्टावर, पॅन्टवर कशावरही टॅक्स नव्हता. या राज्यामध्ये आणि देशामध्ये अन्नधान्यावर पण टॅक्स नव्हता. पण मोदी साहेबांनी जीएसटी टॅक्स करून गहू विकत घ्यायला गेला एखाद्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये तर त्याला कर भरावा लागला. तुम्ही म्हणाल त्या गोष्टीवर कर आहे. आणि आमचा हाच आग्रह होता की आमचा आग्रह होता की देशातल्या गरीब माणसाला कराच्या पासून लांब ठेवा आणि श्रीमंताच्या खिशाला कात्री लावा. पण ह्यांची कात्री सगळ्यांच्यावर चालली.